दहशतवाद्यांविरोधात भारतीय लष्कराची सर्वात मोठी कारवाई बघायला मिळाली. 3 दिवसात दहशतवाद्यांची 10 घरं स्फोटकं लावून उडवण्यात आलेली आहेत. कुपवाडा, बांदीपोरा, शोपियान, पुलवामा, त्राल, बिजबिहाडमधील दहशतवाद्यांची घरं जमीनदोस्त करण्यात आली आहेत. लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी फारुख अहमद तिडवा याचंही घर उडवण्यात आलंय. पाकिस्तान आर्मीच्या मदतीनं काश्मीरमध्ये निर्दोष नागरिकांच्या हत्येचा कट रचत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दहशतवाद्यांच्या मालमत्तांवर कठोर कारवाई सुरू ठेवण्याचा सुरक्षा दलांनी इशारा सुद्धा दिल्याचं बघायला मिळालं. हे दृश्य आपण बघू शकतो. कुपवाडा, बांदीपोरा, शोपियान, पुलवामा, त्राल, बिजबिहाड मधली ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी ही दहशतवाद्यांची घरं होती जी स्फोटाच्या माध्यमातून पूर्णपणे उडवण्यात आलेली आहे, जमीनदोस्त करण्यात आली आहे. हे दृश्य आपण बघू शकतोय. या दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण बघू शकतोय ही जी दहशतवाद्यांची घरं आहेत ती जमीनदोस्त झालेली आहेत. स्फोट घडवून आणला आणि ही जी घरं होती दहशतवाद्यांची ती जमीनदोस्त झालेली आहेत. कुपवाडा, बांदीपोरा, शोपियान, पुलवामा, त्राल, बिजबिहाडमधली ही जी घरं होती दहशतवाद्यांची ती नष्ट करण्यात आलेली आहेत. भारतीय लष्कराची ही मोठी आणि महत्त्वाची कारवाई म्हणावी लागेल. पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर ही महत्त्वाची आणि मोठी कारवाई. जवळपास 10 दहशतवाद्यांची घरं आता ही नष्ट करण्यात आलेली आहेत.